तारखेला आपलं आमरण उपोषण सुरू होत आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की मनोज जरांगे पाटील नवा पक्ष काढतायत आणि येणाऱ्या निवडणुकांना देखील ते सामोरं जातील, अशी देखील एक चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आता हे खेळ कोणी पांगेला आहे ते तर आमच्या डोक्यात नाही आणखी नाही, ते आमचा राजकीय अजेंडा नाही, परंतु गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजेत ही मात्र आमचा पक्का ध्येय आणि त्या ध्येयापासून आम्ही नाही हटणार. आरक्षण आणि ओबीसीतून यासाठी पुन्हा एकदा आम्ही अंमलबजावणीसाठी लढा पुकारला आहे 10 फेब्रुवारीपासून. मराठ्यांना तीच विनंती केली की ताकदीनं उभा राहते, पक्षपेक्षा आपल्या डोक्यात नाही. नवीन काही आणते कोणी बी कुंकड काय लिहिते त्या सोशल मीडियावर घरात बसल्या बसल्या आपण काय त्यांच्यावर लक्ष देऊ नका. आपल्या महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचे मोठे कसे होते याच्यावर सगळ्यांनी लक्ष द्या. सोशल मीडियावर कोण काय लिहितं लक्ष देऊ नका.
आणखी एक प्रश्न आहे, काल भुजबळांनी तुमच्यावरती अशी टीका केली की मनोज जरांगे पाटलांनी पहिले ग्रामपंचायत निवडणूक लढवून दाखवावी आणि मग बाकी जे आहेत ते बोलावं, राजकीय बोलावं, असं देखील त्यांनी एक आरोप तुमच्यावरती केला.
आणि राजकीय बोललोच नाही त्याला मी काही, आणि त्याला कोणतं राजकारण कळतं येडपाटाला. आणि मला उभं राहायचं नाही राहायचं हे त्याने शिकवायचं, मला काय गरज आहे आता. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने तुला मोठं केलं हे विसरू नको तू. जरी आम्ही उभा नसून राहिलो तरी या मराठा समाजानं तुझ्यात समाज बघितला आणि म्हणून तुला मोठं केलं. तू आता आम्हाला उलटे सल्ले देऊ नको ना, तू तुझंच बघ, लय माया नादाला नको लागू, नाही जशी वर एखाद दिवशी टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन.
दादा, छगन भुजबळ म्हणतात की यांना आरक्षणही मिळालं आहे, यांनी गुलालही उधळला आहे, मात्र आता उपोषण कशासाठी?
ते तुला नाही कळायचं, ते तुला नाही कळणार, कारण तुला जर ते कळालं असतं तर तू जेलला गेलाच नसता. या 2001च्या कायद्यात दुरुस्ती करायची, 2001च्या कायद्यानं आरक्षण दिलेलं आहे आणि त्या 2001च्या कायद्यानुसार मराठ्यांचा सगळे सोयऱ्यांचा शब्द त्या कायद्यात घ्यायचा आहे, त्यासाठी विधानसभा लागते आणि आता विधानसभा नाही आहे म्हणून राजपत्रित अधिसूचना निघालेली आहे आणि त्या अधिसूचनेचं रूपांतर जर कायद्यात करायचं असलं तर विधानसभा लागते. आता 15 तारखेला अधिवेशन, त्यात कायदा पारित होईल आणि त्यानंतर अंमलबजावणी. अंमलबजावणीसाठी ही आमरण उपोषण आहे. पहिला गुलाल हा मराठ्यांनी 75 वर्षात मराठ्यांसाठी कायदा पारित करत नव्हते, मराठ्यांच्या पोरांनी तो कायदा खेचून आणलाय म्हणून गुलाल होता. ती दिवाळी होती, आता महादिवाळी होणार आहे. तो फक्त त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की तू फक्त महादिवाळी कसली असती बघायला म्हणा, गुलाल कशाला म्हणतात आणि विजय सभा कशाला म्हणतात, तू फक्त एखाद्या पोलावर उभा राहून बघ म्हणा.
दादा, तुम्ही जे उपोषण करताय 10 तारखेला, समाजाचं म्हणणं आहे.
की ते उपोषण टाळावं तुम्ही, तर तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी असं मी कसं.
नाही, मी माझ्या समाजाला ज्यावेळेस मायबाप मानलं त्यावेळेस मी समाजाच्या शब्दाच्या पुढं 5 महिने आंदोलनात गेलेलो नाही आणि तेही गेलेले नाही. परंतु एवढीच वेळ अशी की मी त्यांचा शब्द ऐकत नाही, कारण मी वाईट नाही करत, त्यांच्याच लेकरासाठी लढतो. कारण 5 महिने लढल्याला उपयोग होणार नाही. जर आपण यावेळेस आपल्या जीवाची बाजी लावून जर लढलो नाही तर त्या कायद्याची अंमलबजावणी सरकार लवकर करणार नाही. आणि 15 तारखेला एकदा अधिवेशन होऊन गेलं तर पुन्हा अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलवणं ही साधी सोपी प्रक्रिया नसती. म्हणून 15 तारखेला अधिवेशन आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून मी आमरण उपोषण करतो आहे. समाजाची भावना माझ्या लक्षात येते, परंतु मी थांबलो तर माझ्याच करोडो मराठा पोरांचं वाटोळं होऊ शकतं. त्यामुळं एक जीव गेला तरी चालतो, परंतु करोडो जीव ते करोडो जीव जे आहेत मराठा समाजाच्या लेकरांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे, म्हणून आपण हा लढा पुकारला आहे. आपण तर आता शेवटचं रायगडचं सुद्धा दर्शन घेऊन आलो, पुन्हा जाणं होईल नाही माहीत नाही ना, कारण शरीर आपल्याला साथ देत नाही. परंतु समाजाला माझी एवढीच विनंती की एवढ्याच वेळेस फक्त तुमचा शब्द ऐकत नाही, पण तुमच्याच लेकरासाठी ऐकत नाही, कारण याची अंमलबजावणी जर केली तर आयुष्याचं करोडो मराठ्याच्या लेकराचं कल्याण होणार आहे.
छगन भुजबळ यांनी नाभिक संघटनेला आव्हान केलं की मराठ्यांची दाढी कटिंग करू नये, यावर काय सांगाल?
काय झालं? उरकत आहे की नाही? आता त्याचं काय सांगावं मला काय कळत नाही. त्याचं विचारलं की मग खातच बिघडत आहे सगळं. ते म्हणजे प्युअर कामातून गेलेला माणूस तो ओबीसी स्वतःला नेता मानतो ओबीसीचा, आणि त्यातल्या छोट्या छोट्या जे समाज आहेत त्यांच्याविषयी अपमानकारक शब्द बोलायचे. त्यांना एक तर आरक्षणही खाऊ देत नाही 12 बलुतेदारांना. त्याच्यात आता वरून असं सांगणार म्हणजे उपाशी मारायचेत का ते लोक तुला? आणि आमच्यात त्यांच्यात वाद लावायचा आहे. पण आम्ही मराठा समाजाला आवाहन केलं आहे की ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गावखेड्यातल्या आपण वाद एकमेकाशी अजिबात करायचा नाही. आता वादसुद्धा नाही आहे. हां, मात्र त्याला सुट्टी नाही, त्याला सुट्टी नाही. माझ्या तोंडातून आत्तापर्यंत ओबीसीच्या एकाही बांधवांबद्दल ग्रामीण भागातला शब्द गेलेला नाही, जाऊ पण देणार नाही, पण त्याला सोडणार नाही, कारण तो आमच्यात भांडणं लावतो. त्याने सरळ सरळ जर ओबीसीचा नेता स्वतःला मानत असला तर नावी बांधवाची त्यांनी माफी मागायला पाहिजे. जर खास तो त्यांना मानतोय ओबीसी बांधवांना आणि स्वतःला पण ओबीसीचा नेता मानतोय तर त्यांनी माफी मागायला पाहिजे. आणि त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्याचा अर्थ असा होतो तो एकदम मगरूर आहे, मस्तीखोर माणूस आहे, तो समाजाला काहीच समजत नाही, त्याला जाणून बुजून नावी बांधवांचा अपमान करायचा होता असा त्याचा अर्थ होतो. त्याने मोकळ्या मनानं त्याचेच लोक आहेत, त्याच लोकांचा तो नेता आहे, तर त्यांनी त्या समाजाची महाराष्ट्रभर माफी मागितली पाहिजे.
जनरल मोटरचे कामगार हे 4 महिने उपोषण करूनही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. 2 वेळा तुम्ही जनरल मोटरच्या कामगारांना भेट दिली होती, पण अद्यापही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही आणि हजारो कामगारांचं कुटुंब देशदडूला लागलेलं आहे. यावर काय सांगाल?
मी सांगितलं होतं त्यावेळेस, ते यांना पण भैयाला माहिती आहे ते त्यावेळेस आहे, पण ते मध्ये परत आंदोलन सुरू झालं आणि तो विषय परत थोडा मागं राहिला. आता हे 10 तारीख एकदा संपली ना, पुन्हा एकदा तो विषय मी सरकार दरबारी त्यांना नेऊन मांडतो. आता ते कसा सोडायचा काय करायचं त्याच्यातला 100% प्रयत्न करतो मी त्यामध्ये, परंतु ते मधल्या काळात ते आंदोलनामुळे पुन्हा राहून गेलो होतं.
बरं, एकीकडे मराठा आरक्षणाचे मागणी आणि मराठा आरक्षण मिळतंय, पण खाजगीकरण आणि कंत्राटीकरणावर सरकार भर देतंय, याकडे कसे बघता?
नाही, एकदा आरक्षण मिळाल्यावर त्या विषयाकडे लक्ष देतो, कारण विषय भरकटून जाईल. आपला एकच अजेंडा असला पाहिजे, मराठा आरक्षण.
दादा दादा अजून एक शेवटचा प्रश्न असा आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे 3 कोटीच्या वरती मराठा बांधव जो आहे तो पाठिंब्यासाठी आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या मनात आहे का की निवडणूक लढवणार कोणती किंवा कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करणार किंवा कोणती निवडणूक लढवणार का मनोज जरांगे पाटील, त्यांच्या मनात काय काय सांगा?
नाही नाही हो, माझ्याकडे जोडूच नका ते राजकारण. माझ्या डोक्यात ते राजकारण नाही, 3 कोटीच नाही, असा मराठाच नाही आहे. म्हणजे माझी पाठ थोपटत नाही मी बळच, असा मराठाच नाही की तो एकतर्फी नाही आहे सध्या. एक 20-25 सोडले तर ते 20-25 जणांना फक्त राजकारण करायचं आहे आणि मराठ्यांच्या विरोधात बोलायचं आहे पैशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. पण त्यांना समाज काय मोजत नाही. ते सोशल मीडियावर सुरू आहेत काही जणांचं काय मिळालं अमकं तमकं, 20-25 जण आहेत, पक्षाचे आहेत, कोणाचे आहेत, काय ते मराठ्यांनी शोधून काढले. सगळा मराठा स्वतःच्या लेकराच्या बाजूने आत्ता, मग श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो, आजही स्वतःच्या मुलाच्या बाजूने तो ना पक्षाच्या बाजूने ना नेत्याच्या बाजूने. आज तरी स्वतःचं पोरगं मोठं व्हावं म्हणून तो संघर्ष करतोय. पूर्ण मराठा समाज राज्यातला आहे, 5.5-5 कोटी सगळा मराठा समाज. चल धन्यवाद.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
छत्रपती शिवाजी.